नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मुलीचा विनयभंग केलेल्या नराधमास पोलिसांनी केले गजाआड. बेळगुंदी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील नराधम शिवानंद हत्तळी याने 15 वर्षाच्या मुलीवर विनयभंग 25/11/2025 रोजी केला. त्यानुसार उमदी पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा नोंद झाला. तेव्हापासून नराधम शिवानंद हत्तळी हा पोलिसांना गुंगारा देऊन फरारी झाला होता. याबाबतची दखल जत येथील DYSP माननीय सचिन थोरबोले यांनी उमदी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांना नराधम शिवानंद हत्तळी यास अटक करण्याचे आदेश दिले. या आदेशानुसार उमदी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व DYSP कार्यालयातील अधिकारी यांच्या संयुक्तरित्या कारवाई करून नराधम शिवानंद हत्तळी हा कर्नाटकमध्ये लपून बसलेल्या ठिकाणी जाऊन नराधम शिवानंद हत्तळी यास ताब्यात घेऊन गजाआड केले.